पोलादपूर मनविसेने प्राथमिक शिक्षण विभागाची शाळा आंदोलन, मात्र पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांचा प्रवेशोत्सव दौरा. पोलादपूर तालुका महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे तालुका अध्यक्ष ओंकार मोहिरे यांनी प्राथमिक शिक्षण विभागाचा सावळा गोंधळ उघडकीस आणूनही पोलादपूर पंचायत समिती आणि रायगड जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागानं भ्रष्ट अधिकाऱ्यास पाठीशी घालण्याचा प्रयत्न राजरोसपणे चालवला असून त्याविरोधात पोलादपूर तालुक्यातील मनसैनिकांनी शाळेच्या पहिल्याच दिवशी पंचायत समिती कार्यालयाच्या प्रांगणात प्रतिकात्मक अभिनव आंदोलन केले. मात्र पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांचा शाळेचा पहिला दिवस असल्यानं, प्रवेशोत्सव दौरा असल्यानं या आंदोलन प्रसंगी अनुपस्थित राहून प्रशासनानं कारवाई होऊनही पुन्हा नियुक्ती झालेल्या गट शिक्षण अधिकाऱ्यांच्या सोबत असल्याचा संकेत दिले. याप्रसंगी मनविसेतर्फे आयोजित आंदोलनाची पूर्वकल्पना असूनही पंचायत समिती प्रशासनानं आंदोलनाची दखल घेण्याऐवजी प्रवेशोत्सवाच्या कार्यक्रमासाठी विविध प्राथमिक शाळांमध्ये उपस्थित राहणं पसंत केल्याचं दिसून आले. यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे तालुका अध्यक्ष ओंकार मोहिरे यांनी अभिनव पद्धतीनं मनविसेचे उपाध्यक्ष मुस्ताक मुजावर यांना काल्पनिक गट शिक्षण अधिकारी म्हणून गृहीत धरून त्यांच्यासमोर मनविसेच्या पाठपुराव्याचा पाढा वाचून निवेदन दिले. यावेळी सर्वात भ्रष्ट व गैरकारभाराचे खाते म्हणून पोलादपूर पंचायत समितीच्या प्राथमिक शिक्षण विभागाचा गौरव करण्यात आला. शिक्षण विभागाच्या दालनाबाहेर मनसैनिकांनी यावेळी घोषणा देऊन निषेध व्यक्त केला. या अभिनव आंदोलनात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उपजिल्हाप्रमुख चेतनदादा उतेकर, जिल्हा सचिव अमोल पेनकर, तालुका अध्यक्ष दर्पण दरेकर, विद्यार्थी सेना तालुका अध्यक्ष ओंकार मोहिरे, महाड तालुका अध्यक्ष अथर्व देशमुख, मनसे शहर उपाध्यक्ष प्रफुल्ल पांडे, उपाध्यक्ष तुषार पवार, उपाध्यक्ष मुस्ताक मुजावर, गणेश कासुर्डे, मनविसे शहर उपाध्यक्ष आदेश गायकवाड, कापडे विभाग अध्यक्ष अभय मोरे, आदित्य गायकवाड, निखिल उतेकर तसेच इतर विद्यार्थी व पदाधिकारी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
सन्माननीय राजसाहेब ठाकरे आणि सन्माननीय अमितसाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि विचारावर महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना काम करते आणि या विद्यार्थी सेनेच्या माध्यमातूनच आपण शिक्षण क्षेत्राशी विविध महत्त्वाचे प्रश्न हाती घेतलेले, त्यांची निवेदनं शिक्षण विभागाला दिलेली. पण या मुजोर आणि निष्क्रिय शिक्षण विभागानं जे अस्तित्वातच पद नाही आहे जिल्ह्याचं, अशा विभागाला पत्र देऊन त्या विषयात कारवाई करण्याचा एक जी थट्टा माजवली किंवा दिशाभूल केली ही ठाम चुकीची आहे. आणि असंच असताना आम्ही जी कारवाई करतोय त्याच्यावर परत आम्हाला शासकीय गुन्हे तुमच्यावर दाखल करू, शासकीय कामात अडथळ्याचे, अशी एक भीती घातली जाते.
आणि त्याच विरोधात हे आजचं आंदोलन होतं. आज आपण प्रतिकात्मक शाळा जी या निष्क्रिय जे शिक्षण विभाग आहे त्यांची भरवलेली होती आणि त्यातनंच आपण त्यांना एक उत्कृष्ट निष्क्रिय प्रशासन म्हणून एक गौरवपत्र देऊन त्यांचा सन्मान केला आहे. आणि अशाच पद्धतीनं जर यांचं काम राहिलं आणि भविष्यात जर जिल्हा शिक्षण विभागाने याची दखल घेतली नाही आणि यांना पाठीशी घालत राहिले तर यापुढचं आंदोलन हे रायगड जिल्हा परिषद अलिबाग यांच्या कार्यालयासमोर होईल आणि महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना हे विद्यार्थ्यांचे प्रश्न निश्चितच हाताळेल. भले आमच्यावर गुन्हे दाखल झाले तरी चालतील, पण विद्यार्थ्यांच्या प्रश्नाला वाचा ही विद्यार्थी सेनेत 100% फोडली जाईल.